चंद्रकांत पाटलांना सुनावलं, मात्र मोदींच्या टीकेवर ajitpawar गप्प का? अमोल कोल्हेंनी दुखरी नस पकडली. शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूर लोकसभेची निवडणूक जिंकायची महायुतीला खात्री नाही म्हणून ajitpawar शिरूर लोकसभा मतदारसंघात तळ ठोकून बसले आहेत, अशी टीका शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर केली आहे. अमोल कोल्हेंच्या शिरूरमध्ये मोठा रोड शो पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. त्याचबरोबर चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांना संपवायचं आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यावरून अजित पवारांनी चंद्रकांत पाटलांना सुनावलं. याच पार्श्वभूमीवर अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर निशाणा साधला. पंतप्रधान मोदी शरद पवारांना भटकती आत्मा म्हणाले, त्यावेळेस ajitpawar का शांत बसले? यावेळी ajitpawar का शांत बसले असा प्रश्न अमोल कोल्हेंनी उपस्थित केलेला आहे. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार असलेले आढळराव पाटील हे डमी उमेदवार आहेत, हे मी वारंवार सांगितलं आहे. आढळरावांचा पराभव निश्चित दिसत असल्याने मागील काही दिवसांपासून ajitpawar हे शिरूर लोकसभा मतदारसंघात विविध ठिकाणी मॅरेथॉन सभा घेत आहेत. लोकसभेची निवडणूक जिंकण्याची महायुतीला खात्री नाही म्हणून ajitpawar शिरूर लोकसभा मतदारसंघात तळ ठोकून बसलेले आहेत, असंही अमोल कोल्हे यांनी म्हटलेलं आहे.
आता दुसरा मुद्दा आहे रेल्वेचा. या रेल्वेमध्ये लिहिलंय passenger wifi, onboard wifi A P that support secure client access and data rates up to three hundred M B P S. म्हणजे तुमची कंपनी जी सर्व्हिस प्रोव्हाइड करते त्याचा प्रश्न तुम्ही विचारता. अरे तुम्ही विचारलं होतं नटसम्राट हवा की कार्यसम्राट हवा, तुम्ही विचारलं होतं नेता हवा की अभिनेता हवा, पण हे पुरावे सांगतात. मग सांगा, लोकप्रतिनिधीचा बुरखा घालून जे व्यापारासाठी संसदेत जाऊ इच्छितात अशा लोकांच्या प्रचाराला येणाऱ्या नेत्यांनी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला हा जबाब दिला पाहिजे, याचा जाब दिला पाहिजे. मगाशी कोणीतरी जानकर साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या काल झालेल्या महाराष्ट्रातल्या इतर निवडणुकांचा दाखला दिला. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओवर पाहिलं असेल, पाहिलं ना रोहित दादा? मी तुमच्या सोशल मीडिया साईटवर बघितलं, एका बँकेची शाखा रात्री मध्यरात्री उघडी ठेवली गेली होती, हो ना? तशीच परिस्थिती आपल्या मतदारसंघात येईल का अशी एक चर्चा सुरू झाली आहे. कारण या चर्चेचं कारण हा कागद माझ्या हाती आलाय. एक सहकारी पतसंस्था आहे, सहकारी पतसंस्था आहे.
भैरवनाथ महाराजाच्या नावानं सुरू असलेल्या या पतसंस्थेची परिस्थिती बघा काय भारी आहे. ही चर्चा आहे, याचं उत्तर त्यांनी भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराला देणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या कष्टाचा पैसा जर त्या पतसंस्थेत ठेवत असू तर मला सांगा, शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला कर्ज किती माहिती दिलंय? पंच्याण्णव लाख रुपये. शिपाई पदावर काम करणारी व्यक्ती, मी नाव सांगत नाही, ही व्यक्ती तुम्हाला अनेक सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये शिरून प्रचार करताना दिसते. ही शिपाई पदावरची व्यक्ती आहे, पंच्याण्णव लाखाचं कर्ज आहे. त्यानंतर दुसरा शिपाई पन्नास लाखाचं कर्ज आहे मजूभाई. आता सांगा, पंच्याण्णव लाखाचं कर्ज असेल तर या पतसंस्थेच्या ठेवीदारांना तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे की साधारणतः तेरा टक्क्याचा व्याजदर जर पकडला ना तर मासिक हप्ता जातो साधारणतः एक लाख वीस हजार रुपयाचा दर महिन्याचा हप्ता भरला पाहिजे. तर असा किती पगार?
Bureau report, S B N Marathi, Pune.